आजचा विषय असा आहे की दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी पदभरती जाहिरात किंवा अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या जिल्हा परिषदेमधील सर्व कर्मचारी यांना राज्य शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबत, जुनी पेन्शन लागू करण्याबाबत GR निर्गमित झालेला आहे. तो दिनांक 1 ऑक्टोबर 2024ला निर्गमित झालेला आहे. महाराष्ट्र शासनाचा GR आहे. या ठिकाणी आपण आपल्याला शासन निर्णय काय सांगतो ते या ठिकाणी पाहूया. शासन निर्णय दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी पदभरती जाहिरात किंवा अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी जिल्हा परिषद सेवेत दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या जिल्हा परिषदेमधील सर्व कर्मचारी यांना राज्य शासनाच्या धर्तीवर महाराष्ट्र नागरी सेवा म्हणजे निवृत्तीवेतन नियम 1982, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतनाचे अंशराशीकरण नियम 1984 व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी व अनुषंगिक नियमाच्या तरतुदी जुनी निवृत्त योजना किंवा वित्त विभागाकडील संदर्भ क्रमांक 2 येथील 20/9/2024 रोजीच्या शासन निर्णयातील एकीकृत निवृत्ती योजना म्हणजे UPS या दोन्हीपैकी एक योजना निवडण्याचा पर्याय देण्यात येत आहे. एक OPC म्हणजे ओल्ड पेन्शन योजना, जुनी पेन्शन स्वीकारा किंवा UPS ही योजना स्वीकारा, यापैकी एक योजना आपल्याला स्वीकारावी लागेल. दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी पदभरती जाहिरात किंवा अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी जिल्हा परिषद सेवेत दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या प्रकरणी जिल्हा परिषदेमधील जे कर्मचारी जुनी निवृत्ती योजना लागू करण्यासाठी पर्याय देतील त्यांचे प्रकरणी खालील अटीच्या अधीन राहून कार्यवाही करण्याची संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी दक्षता घ्यावी. सदर शासन निर्णय दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी निवड यादीमध्ये नाव अंतर्भूत होऊन दिनांक 1 नोव्हेंबर 2005 नंतर अनुकंपा तत्वावर नियुक्त कर्मचाऱ्यांना लागू राहणार नाही. दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी ज्यांची पदभरती जाहिरात प्रसिद्ध झाली असेल फक्त अशाच पदासाठी सदर शासन निर्णय लागू राहील. ज्या कर्मचाऱ्यांनी केंद्र शासनाची सेवा जोडून दिली असेल त्यांच्या प्रकरणी केंद्र शासनाची सेवेसंदर्भात जाहिरात दिनांक 1 जानेवारी 2004 पूर्वी प्रसिद्ध झाली असेल व त्यांना केंद्राची जुनी निवृत्ती योजना लागू असेल अशा कर्मचाऱ्यांना लागू राहील.
सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 19 नोव्हेंबर 2003च्या शासन परिपत्रकातील सूचनेनुसार करण्यात आलेली नियुक्ती अशा पदांना लागू राहील, ज्या पदांची जाहिरात 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी प्रसिद्ध झाली आहे. तथापि न्यायालयीन प्रकरणामुळे सदर भरती प्रक्रिया रद्द करण्यात येऊन नव्याने जाहिरात देण्यात आली असेल तर नव्याने जाहिरात दिलेली तारीख विचारात घेण्यात यावी. यामध्ये न्यायालयाने जरी जुन्या जाहिरातीतील उमेदवारांना समावेश केला असेल तरी ती नवीन जाहिरातीमधील नियुक्ती समजण्यात यावी. ज्या पदाचे मागणीपत्र पाठवलेले असेल तर तो दिनांक विचारात न घेता त्या मागणीच्या आधारे प्रसिद्ध होणाऱ्या जाहिरातीचा दिनांक विचारात घेण्यात यावा. न्यायालयाच्या आदेशानुसार संबंधित कर्मचाऱ्याचे सेवेत नियमित पदावर समावेश दिनांक 1 नोव्हेंबर 2005 नंतर करण्यात आले असेल अशा कर्मचाऱ्यांना लागू असणार नाही. कृषी सेवक, ग्रामसेवक इत्यादी मानधनावरील पदाच्या सेवा समाधानकारकरित्या पूर्ण न करता अन्य पदावर नियुक्ती झाली असल्यास सदर मानधनावरील सेवा जोडून देण्याची आवश्यकता राहत नाही. पर्यायाने या योजनेमध्ये त्यांचा समावेश होणार नाही. संबंधित जिल्हा परिषदेतील कर्मचारी यांनी जुनी निवृत्त वेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय हा सदर शासन निर्णय निर्गमित केल्याच्या दिनांकापासून 6 महिन्याच्या कालावधीत देणे बंधनकारक राहील. जे जिल्हा परिषदेतील कर्मचारी या 6 महिन्याच्या कालावधीत जुनी निवृत्त वेतन योजना लागू करण्याचा पर्याय देणार नाहीत, त्यांना राष्ट्रीय निवृत्ती वेतन म्हणजे NPS लागू राहील. जिल्हा परिषदेतील कर्मचारी यांनी प्रथम दिलेला पर्याय हा अंतिम राहील. जुनी निवृत्ती वेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय संबंधित जिल्हा परिषदेतील कर्मचारी यांनी त्यांच्या नियुक्ती प्राधिकाऱ्याकडे सादर करावा. सदर शासन निर्णयातील तरतुदीनुसार संबंधित जिल्हा परिषदेतील कर्मचारी हा जुनी निवृत्ती वेतन योजना व अनुषंगिक नियम लागू होण्यास पात्र झाल्यास तशा पद्धतीने कार्यालयीन ज्ञापन संबंधित नियुक्ती प्राधिकाऱ्याने पर्याय प्राप्त झाल्याच्या दिनांकापासून 2 महिन्याच्या आत निर्गमित करावे. तसेच संबंधित जिल्हा परिषदेतील कर्मचारी यांचे राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली म्हणजे NPSमधील खाते नियुक्ती प्राधिकाऱ्याने तात्काळ बंद करावे. जिल्हा परिषदेतील जे कर्मचारी जुनी निवृत्ती वेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय निवडतील त्यांचे भविष्य निर्वाह निधी म्हणजे GPF खाते उघडण्यात यावे व सदर खात्यात राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली म्हणजे NPSच्या खात्यातील त्यांच्या हिस्स्याची रक्कम व्याजासह जमा करण्यात यावी. म्हणजे आतापर्यंत त्यांनी NPS खात्याचे पैसे असतील तर GPFमध्ये कन्व्हर्ट होतील.
जिल्हा परिषदेतील जे कर्मचारी जुने निवृत्तीवेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय निवडतील, त्यांच्या राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली म्हणजे NPSमध्ये राज्य शासनाच्या हिस्स्याची रक्कम व्याजासह राज्याच्या एकत्रित निधीत वळती करण्याची कार्यवाही करण्यात यावी. दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी पदभरती जाहिरात किंवा अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी जिल्हा परिषद सेवेत दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या प्रकरणी जिल्हा परिषदेमधील जे कर्मचारी वित्त विभागाकडील संदर्भ क्रमांक 2 येथील म्हणजे 20 सप्टेंबर 2024 रोजीच्या शासन निर्णयातील एकीकृत निवृत्त योजना म्हणजे UPS निवडण्याचा पर्याय देतील, त्यांना संदर्भ क्रमांक 2 येथील दिनांक 20 सप्टेंबर 2024 रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदी लागू राहतील. सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या या क्रमांकावर दिलेल्या सहमतीने व माननीय मंत्रिमंडळाने दिलेल्या दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजीच्या बैठकीत झालेल्या निर्णयाच्या अनुषंगाने निर्गमित करण्यात येत आहे. अशा प्रकारे आता जे 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी ज्यांची जाहिरात आलेली होती, अशाच शिक्षकांना, अशाच कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात आली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.